सांगली जिल्हा परीषदेकडून आचारसंहिता रद्द झाल्याने कोट्यवधी रुपयाच्या कामाची निघणार लवकरच निविदा. विधानसभेच्या निवडणुकीमुळे जिल्हा परिषदेची कामे आचारसंहितेमुळे थांबली होती. मात्र सध्या आचारसंहिता शिथिल झाल्यामुळे सांगली जिल्हा परिषदेकडून कोट्यवधी रुपयाची कामे प्रसिद्ध होणार आहेत. बांधकाम विभागाच्या वतीने या निविदा लवकरच या ठिकाणी सुरू होणार असल्याने अनेक ठेकेदारांच्या मध्ये सध्या आनंदी वातावरण दिसत आहे. ग्रामीण भागातील रस्ते, शाळा, अंगणवाडी अशा कामासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जिल्हा परिषदेला निधी येतो. तसेच काही निधी जिल्हा परिषदेचा स्वीय निधी असतो. या दोन्ही निधीसह शासनाकडून मिळणाऱ्या निधीमधून ग्रामीण भागातील विकासाला चालना देण्यात येते. काही महिन्यात कोट्यवधीचा निधी जिल्हा परिषदेला प्राप्त झाला आहे. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे सुरुवातीला कामांना प्रशासकीय मान्यता मिळाली नाही. मान्यता मिळालेपर्यंत तोपर्यंत आचारसंहिता सुरू झाली. त्यामुळे आता आचारसंहिता शिथिल झाल्यामुळे कोट्यवधी रुपयाच्या कामाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्यामुळे अनेक ठेकेदाराच्यातून सध्या आनंद व्यक्त होताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.